विचार सगळं चांगला आहे, खूपच चांगला आहे, भारीच आहे सगळं. त्यामुळे आम्हालाही काही शिकायला मिळालं त्यांच्याकडनं. या 20 दिवसात आम्ही खूप खूप म्हणजे खूप काही शिकलो आम्ही त्यांच्याकडनं. त्यामुळे ह्या आठवणी आहेत या सगळ्या आहेत. आम्ही फिरलो, 2-3 वेळा फिरलो. कामावरच्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या आठवणी असतील, आम्ही आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही.
आम्ही जे काम केलं त्याच्यामध्ये आम्हाला कधीच कंटाळा आला नाही. पहिल्या दिवसापासूनच आमचं मन रमलं.
कदाचित आम्ही निवांत बसून बी गेलो असतात तांडास, पण कळणार नाही ना त्याला, त्यासाठी फील करणं गरजेचं आहे असं.
नमस्ते. तर आम्ही आलो आहोत वशिष्ठी नदी चिपळूण आणि अचानक आम्ही जरा थोडंसं काम करत होतो पेंटिंगचं. तर आम्ही बघितलं गुगलला सर्च करून की चिपळूणच्या जवळ काय आहे नक्की असं बघायला, नवीन काय आम्हाला भेटतंय का. तर आम्हाला छानसं असं वशिष्ठी नदी बघायला भेटली. आणि माझं स्वतःच मला असं वाटतं की ज्या ज्या वेळेस आम्ही कुठेही व्हिजिटला जाऊ, कुठं कुठं मीटिंग असेल किंवा कामानिमित्त जाऊ, त्यावेळेस तेथील शक्यतो आम्ही मॅक्झिमम ज्या चांगल्या ठिकाण आहेत ते बघितल्याशिवाय राहत नाही, कारण त्याशिवाय आपल्याला आनंद भेटत नाही. तर ठीक आहे. तर काय झालं की जस्ट ज्ञानेश्वर आर्टिस्ट आहेत आणि त्यांनी मस्तपैकी काम केलेलं आहे. तर त्यांच्याबरोबर मी जे काही दिवस घालवले तेही मला फार चांगले वाटले आणि ते सगळे मला जरा व्यक्त करावं किंवा काय जे मनात येतंय ते जरा व्यक्त करावं म्हटलं. आणि सगळ्यात महत्वाचं ज्ञानेश्वर असं मला वाटतं काय होतं माहिती आहे का, लोकांना असं वेगवेगळं बघायला खरंच आवडतं बरं का, लोकांना सुद्धा. आणि
कामातनं थोडासा वेळ काढून आपण असं फिरलं पण पाहिजे.
फिरलं पाहिजे. हा राईट. तर विषयाला अगदी परफेक्ट हात ज्ञानेश्वरने घातलाय की ऍक्च्युली आम्ही म्हणजे मी स्वतः सुद्धा अगदी काबाड कष्ट केलेलं आहे, मात्र त्यातून थोडासा विरंगुळ आपण घेतला ना तर आपल्याला काम हे काम कधी वाटतच नाही. आणि
आम्ही <clears throat> 20 दिवस जरी असलो इथं तर आम्हाला काय वाटलंच नाही, त्यात काही विषयच नाही. तर असं आम्ही आता आम्ही येत आहोत इथं 2 वेळा, दुसऱ्यांदा येत आहोत, त्यामुळं खूपच भारी वाटतं इथं. मस्त वातावरण बघा कसं आहे, एकदम हिरवळ, एकदम खतरनाक भारीच आहे इथं वातावरण. आणि दादांसोबत राहिले तर काही विषयच नाही, एकच नंबर.
तर मला खरंच सांगावंसं वाटतंय, कारण जीवन बऱ्याच वेळा मी बोललो की सुखकारक आहे, आनंद आहे, ते खरोखर आनंद आहे. तुम्हाला माहिती आहे का काय विषय आहे जीवनाचा, काय आहे क्रायटेरिया काय माहिती आहे का? आपण ज्या वेळेस जन्म घेतला आणि जन्म घेतल्यानंतर सर्वांना समान दुःख आहेत, कष्ट आहेत, यातना आहेत, सगळं समान आहे. फक्त आपण काय करतो माहिती आहे का, दुसऱ्याचं बघतो आणि त्याचं चांगलं असेल, ह्याचं चांगलं असेल, असं काही नाही. तर ते आपण काय मानतो आणि त्यातून कसं वागतो हे महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे आपण जशी परिस्थिती असेल त्याला टक्कर दिलं पाहिजे, त्याच्याविषयी चिंतन मनन करा, काही अडचण नाही, थोडासा वेळ द्या त्याला, पण जो बाकीचा वेळ आहे आपल्या हातात त्यात आनंद घ्या आणि नक्कीच तो आनंद घेतला पाहिजे.
बरोबर.
कारण
आपलं आयुष्य हे आपण स्वतः रंगीन करायचं असतं, हे आपण अण्णांकडनं शिकू शकतो. त्यांनी एवढं कष्ट करून, एवढं कष्ट करून हे सगळं करून त्यांनी फिरतात, हे करतात सगळं.
खूपच चांगला आहे, त्यांचा विचार सगळं चांगला आहे, खूपच चांगला आहे, भारीच आहे सगळं. त्यामुळे आम्हालाही काही शिकायला मिळालं त्यांच्याकडनं. या 20 दिवसात आम्ही खूप खूप म्हणजे खूप काही शिकलो आम्ही त्यांच्याकडनं. त्यामुळे ह्या आठवणी आहेत, या सगळ्या आहेत. आम्ही फिरलो, 2-3 वेळा फिरलो. कामावरच्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या आठवणी असतील, आम्ही आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही. अशा ह्या खूप अनमोल अनमोल म्हणता येईल अशा आठवणी आहेत सगळ्या. त्यामुळे अण्णांचा काही ते नादच करायचं ते खलास.
तर आता ज्ञानेश्वर, खरं बरं का, ज्ञानेश्वरनं जो काय बोलला तर रिअली माझ्या अंगात काटा येत होता, काटा.
हा.
कारण मी जे फॅक्ट आहे ना त्या त्यांना आजपर्यंत बोललोय, तुमचं काम चांगलं आहे किंवा तुम्ही चांगलं वागताय, सगळं काही चांगलं आहे. पण त्यांनी असा अर्थ नाही काढलेला की आम्हाला बाबा आम्हाला चांगलं म्हणलं की आम्ही लगे बादशाच आहे कुठं काय, असं नाहीये काय. मग ते आता टेक्निक आहे ते वापरल्या पाहिजे, त्या त्यांना चांगलं वाटतं म्हणून ती पण म्हणजे मी बी त्यांच्याबरोबर काम करतोय, ती बी ती 100% देत आहेत. म्हणजे हा पण विषय आहे बरं का, हे कळतच नाही लोकांना. मग काय मला काय माहित नाही बरं का, बऱ्याच ठिकाणी माहिती आहे ना कोणाचं कौतुकच करायचं नाही, कौतुक केलं की तो डोक्यावर बसल, मग आपल्या विषयी असं का घडत नाही.
होय.
ऍक्च्युली तुम्हाला सांगतो की आजपर्यंत मी कधीही कौतुक करायला कमी पडलो नाहीये कुणाचं, नाहीये कुणाचंच.
आणि आम्ही पण बऱ्याच ठिकाणी काम केले, याच्या आधी बऱ्याच ठिकाणी काम केलं, खरं असं असं हे त्यांचं एकदम बोलणं चालणं असेल किंवा वागणं असेल किंवा असं हे सगळं काही सगळं असेल, फिरणं वगैरे हे सगळं त्यांचे विचार असतील, तर त्यांचं सगळं हे आहे ना, तेच आम्हाला भावलं आणि तेच खूपच भारी वाटलं. त्यामुळं त्यांच्यासारखा म्हणजे असं <clears throat> म्हणजे काही वाटलंच नाही यांच्यासोबत. आम्ही काम करतोय काम करतोय असं कधीच वाटलं नाही आम्हाला. त्यामुळं भारी, सगळंच भारी आहे.
बर, धन्यवाद, धन्यवाद खरंच ज्ञानेश्वर तुला बरं का, कारण तू खरंच काय होतं माहिती का, ज्यावेळेस आपण एका दुसऱ्याला बाबा असं एनर्जी देतो बरं का, खरं
एनर्जी म्हणून पण नाही, आम्हाला जे मनापासून भावलं ना, मनापासून भावलं ते सांग.
हा वाटतं की नाही नाही भावलं की बरोबर आहे का, तुला भावलं म्हणजे तुम्हाला जे भावलं ते तुम्ही बोलताय, पण मला ते चांगलं वाटतंय ना काहीतरी, मला बी भारी वाटतंय ना, एकदम समाधानी वाटतंय खरं तर माहिती आहे का.
बरोबर.
आणि आता काय विषय तुम्हाला परत सांगतो की सॉरी बरं का, तुम्हाला नंतर सांगतो की अजून परत म्हणजे की आम्ही 20 दिवस फक्त भेटलो, त्याच्या आधी एकामेकांना कधीही बघितलेलं नाही, कधीही बोललेलो नाही. मात्र 20 दिवसात जे आमचं बॉन्डिंग झालंय ते लय खतरनाक झालंय की
20 दिवस न म्हणता आम्ही पहिल्या दिवशी आल्या आल्या आणि दुपारी आले, एक तासाच्या आतच आमचं बॉन्डिंग जुळलंय आणि आम्ही मजा मस्ती करायला चालू केली आम्ही.
तर राहायला राहायला किती भारी वाटतंय ना, छान वाटतंय एकदम, चांगल्या वातावरणात आलोय, चांगलं बोलतोय, मस्त पैकी
विषयच नाही. त्यामुळं नादच करायचं. खतरनाक आहे. आणि इथलं वातावरण कसलं आहे एकदम. त्यामुळे आम्हाला पण खूप भारी वाटतं इथं.
जबरदस्त बरं का.
होय.
आणि मी ना खरोखर असा खुश झालो, खुश आणि खुश झालं पाहिजे रे, मस्त आहे, काय नाही.
काय
अरे आपला तो बंदा राहिला, ये ना तू जरा सेल्फी थोडस घेतो मी, असं धरतो, तू जरा थोडस बोल, ये ना, काय लागा व्यक्त व्यक्त झालं का नाही रिअली ज्या ज्या वेळेस आपण व्यक्त होतो ना त्या त्यावेळेस अत्यंत चांगलं वाटतं, समाधान वाटतं.
होय.
कसं वाटतं व्यक्त झाल्यावर?
हे खूपच
व्यक्त झाल्यावर भारी वाटतं ना जरा मन मोकळं, हा राईट.
मन
मन असं दाबून ठेवून काय बरोबर नाही. मन व्यक्त झालं पाहिजे, बोललं पाहिजे, तेव्हा असं सगळं वातावरण खुलतंय, आपण खुलतोय मस्त पैकी. हा, जर तू जरा व्यक्त हो, काय वाटलं ते म्हणजे काय माहिती, ज्या भावना आहेत ना त्या फक्त व्यक्त करायच्या आपल्याला.
ह्यानं हो, ह्यानं जे जे बोललं ते सगळं मनापासून बोललं आणि तेच भाषा माझी पण आहे एवढंच. आणि आम्ही जे काम केलं त्याच्यामध्ये आम्हाला कधीच कंटाळा आला नाही. पहिल्या दिवसापासूनच आमचं मन रमलं आणि कामात कामच नाही वाटलं असं झालं. आमचं दिवस होतं 13 दिवस, पण आमचं काम वाढायला लागलं, आम्हाला वाटायला कधी संपायच नको काम, असं झालं. मजा आली कामाला खरं, कंटाळा वाटला नाही.
धन्यवाद, धन्यवाद. काय धन्यवाद, धन्यवाद. आम्ही भरपूर बोललो, शेअर केलं, आम्हाला बी समाधान वाटलं. कारण तर तुम्ही हे आमचा परिवार आहे आणि आमच्या परिवाराशी बोलल्यानंतर आम्हाला बी खरंच चांगलं वाटतं, मजा वाटते.
सगळ्यात महत्वाचा विषय फील करणं गरजेचं आहे. कदाचित आम्ही निवांत बसून बी गेलो असतात तांडास, पण कळणार नाही ना त्याला. त्यासाठी फील करणं गरजेचं आहे. असं या, काय मजा आली, मजा येते असं वाटणं गरजेचं आहे ना. नाहीतर मस्त गेलाय निसर्गात, चांगल्या ठिकाणी गेलाय आणि कळलं झालं गपच बसलाय, त्याचा काही उपयोग नाही. फील करणं गरजेचं आहे. आता बघा कसलं खतरनाक वातावरण आहे सगळं, जबरदस्त. काय
त्या टोकावरून ह्या टोकावर आलो आम्ही. आता ह्या टोकावरून परत त्या टोकावर.
हा, त्या टोकावरून, हा आम्ही त्या टोकावरून इकडे आलो आहे आणि आता इकडून तिकडे जाणार आहे. झाली आमची इच्छा पूर्ण. ऍक्च्युली आम्हाला ते यायचंच होतं इकडं, पण आम्हाला एका दादांनी एकदम चांगली मदत केली बरं का.
बर बर.
वशिष्ठी नदी अत्यंत खरंच धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच वशिष्ठी नदी चिपळूण मधलीच. खरंच म्हणजे जे निसर्ग सौंदर्याचा टॉप काय म्हणायचं, तर इथं नक्कीच आपण अनुभवू शकतो. त्यामुळं नक्कीच जे निसर्गप्रेमी आहेत आणि ज्यांना खरंच निसर्गात जाऊ वाटतं त्यांनी नक्कीच इथं येणं गरजेचं आहे. त्याशिवाय म्हणजे एक तहान असते ना निसर्गात फिरण्याची, ती तहान भागू शकत नाही.
पांडवकालीन 7 विहिरींमधलं पाणी एक दगड मारल्यावर हलायचं सगळ्या विहिरीतलं, 7 विहिरी.
सात विहिरीतलं.
हा, ते आता सध्या पाळा पाचोळा पडून जास्त झाल्यात आणि आता ते दिसतात वरतून पाणी मिळत.
हा हा
आणि एवढ्या पाण्यात असून तिथलं पाणी गोडच असायचं, लोक पाणी प्यायची.
हा. होय.
बघा, दादाने किती छान माहिती दिली, मला किती समाधान वाटलं. म्हणजे मला म्हणजे आम्हा सर्वांनाच बरं का अत्यंत समाधान वाटलं. तर बघा कसा वातावरण आहे, निसर्ग आहे जबरदस्त एकदम. स्वर्ग नक्की काय असतो तो नक्कीच इथं अनुभवणं गरजेचंच आहे. मित्रांनो, नक्की या, नक्की या, नक्की या. आणि हा आमचा मित्र आहे, तुझं नाव काय रे?
विनायक.
विनायक, हा हा विनायक. कारण काय आहे, जरा माझा प्रॉब्लेम आहे की जरा नावं लक्षात राहत नाहीत. तर आपला मित्र विनायक मजा घेताना एक नंबर म्हणतोय. आणि छोटीशी बोट आहे बरं का, बारकी आहे, काय मोठी नाही. मित्रांनो, तर मला स्वतःला आता डोळे भरून निसर्ग बघायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.